वतीने या मुला विजयी मुलासाठी पाचशे रुपये या ठिकाणी आलेले, ते घेऊन जायचे.
गणेश चौरे डोंगरगड लाल काशीमध्ये तयार राहा. शंभू पवार न्हावरा ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा. पटकन. त्यानंतर सत्तावन्न किलो चार लढती.
ओम साकोरे पैलवान उपसरपंच विठ्ठलराव ताथवडे यांच्याकडनं पाचशे रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी आहे, ते घेऊन जायचंय ओम साकोरेने.
के के साहेब नमस्कार.
उपसरपंच विठ्ठलराव ताथवडे आपणच त्या, त्या ठिकाणी द्यायचं आहे.
या ठिकाणी भरतराव स- भरत साकोरे उपसरपंच केंदूर यांच्या वतीने सुद्धा या मुलासाठी दोनशे रुपये बक्षीस या ठिकाणी आलेले आहे.
हॅलो,
दोनशे रुपये घेऊन जायचे पहिलवान.
अधिराज ढवळे वडगाव रासाई रेड काश्यूम तयार राहा. प्रतीक जाधव हिवरे ब्ल्यू काश्यूम सत्तावन्नचे सर्व तयार राहा.
सरपंच सतीशदादा थिटे यांच्या वतीने सुद्धा या विजयी ओमला पाचशे रुपये या ठिकाणी आलेले आहेत, ते घेऊन जायचे. के के साहेब
सत्तावन्न बासष्ट अडुसष्ट परत चौऱ्याहत्तर परत एकोणऐंशी असे गट होणार आहेत. परत चौऱ्याहत्तर एकोणऐंशीचा एक राऊंड होईल, याची नोंद घ्या.
आहे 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 तुम्ही काळजी करू नका, अजून लय लांब पुढे न्यायचं त्याला.
वा, आणि तो ओमकार निंबाळकर नाहोरा लढवय्या पैलवान. अटक आणि आक्रमकता.
मगाशी झालेल्या कुस्तीमध्ये ओम साकोरेसाठी संकेतजी तरवडे उद्योजक
वा, ओ याशी कुस्ती.
गोरख
वा,
यांच्याकडनं
गोरख पोरगा कुठे?
दुहेरी पाट.
पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
वा
उपसरपंच अशोकराव भोसरे यांना विनंती करेल की आपण ते बक्षीस ओमला द्यायचं आहे. संकेतजी तरवडे यांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस ओमच्या खुराकासाठी.
गो वा, डेंजरलाच पहा, शेवटपर्यंत भुज टेकून देणार नाही इतका प्रयत्न म्हणून. आणि गिवराज निंबाळकर नाहोरा हे पैलवान विजयी. गणेश चौरे, गणेशजी चौरे डोंगरगान या लवकर फास्ट पैलवान. रेड काशिम शंभू पवार नाहोरा या.